रुपये द्यावं लागत्यात.
आणि कसली उडी पुडी मिळते, बारक्या दोन मिळतात ते वतायच्यात असं असं हलवायचं काय
तिथे शाळा बघितला काय तुम्ही?
कोण? हा.
वाटत्या पडल्या चालू करून आहे की डोळं बाजून येत आहे काय?
हा. होय.
एवढा आला एवढा.
का?
हम्म. टांग्यावानी नुसतं पुढंच बघताय म्हणा. टांग्या एवढ्या नुसतं पुढं बघता काय?
<laughs>
शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
शिवाय का त्याचा बा?
त्याचा बा कुठला? हे म्हातार झाला आणि बा कुठला आलाय?
हा.
स्वतः दादापासून आहे तो.
किती जण परत आले बघ. तोंड वाकडे जायचे मारा कोणी.
सहा महिन्याला रगात बदलतोय म्हणा.
हा.
कालच्या काय व्हायला, चष्मा लागायला की.
नाही म्हणून पाणी नाही काय.
माझं व्हायला पाहिजे
हा.
म्हणा. डोळ्याचं पाणी आणलं.
जरा थोडं टाकलं असतं.
दोन मिनिटं एवढं त्याचं मग
हा. त्यांना ते पत्र करायला काय <laughs> काय काय झाले चहा?
ते जिरत नाही त्यात.
हा. तुम्हाला काय वाटतंय तर दाद्या दारू ते आता कुठलं जात या
हा, त्यानं त्यात किती संपलं.
काय बी आहे का कुणा हा.
राहायला जागा दुसऱ्या एक राहिलाय आणि जाऊन बायकोला नेऊन सोडला आपल्या बाकडं.
हा हा.
शेतात वाटणी दे. त्यानं काय तर पैसे देऊन मिटवून टाकला. तू आज मेलीस आम्हाला म्हणून.
जमीन बी राखले का सगळे? इकले कुणा इकले का सगळे?
संपली, संपली.
काय म्हणजे काय खाते कुणा?
बायको कामाला जाते, हे खात बसतोय दारू पितो.
हा. तरी त्या वशई पोरांना राखले होते अजून ते ते भावाच्या पोराने.
वशाचं पोर शान झालं म्हणून.
हा. वशई पोरं दोन लागले. एक बाला म्हणजे आमची काय वाट तू कला म्हणजे अलीकडे बी हाय, पलीकडे हाय.
पान काढा. मी आणलं नाही पान, खिशात नाही.
हा हा नाही
आता कुठे आता येत जाऊ नाही.
त्यात नाही वय.
होती तर अहो तुम्हाला की आलं आलं ते चार होती चेस्ट होती तो तुम्हाला जर का आलं हे पान घ्यायचं पान घ्यायचं
हा मग राहू दे की मग एवढं काय.
तकडं बजा गेलं पाहिजे काय. ए तकडं कोणाला एक पान ना मग का सुपारी येत नाही तकडं.
कोण?
मी ते बिन खाणार आहे हो.
हा
तानाजी घोरपडे, तानाजी पाटील.
हा
पाटील मला ते बनायचं करते रघु पाटील गेले म्हणतो त्याला. दात नाही हो, दात नाही काय नाही आणि सुपर काय नाही म्हणते या. आज लय भेटसावतो
पण पान खायला अक्कल नाही. बघितलं काय पडतंय.
किती वेळा हे करा पडणार. पान खाणारला वनाजवळ जागा आणि चुली पडणारा चुलीजवळ जागा.
हा तंबाखू तुझे पुढं बरोबर आहे.
हा त्याला वनाजवळ ठेवायचं
म्हणा ते खोटं नसेल, खरं असेल.
खरा ना. अहो हे तुटतंय, पुन्हा तंबाखू खाऊ काय दारात तुटतंय.
आमचा आबा म्हणतो ते चकमक होते बघा, दुधी असायची त्यात पण मारायचं ते ते आता बंद झालं कुठं सगळं.
हम्म होय, तंबाखू वडायची कमी झाली.
आता तंबाखू वाढायची कमी आहे, कोण नाही तसा. ते तंबाखू काळे खायला नाही रे बाबा, काळी तंबाखू कसली असते की पुडी पुडी काळ.
ते लई महाग आहे,
हा हा कुठलं पुडी पुडी असते, कुणाला केवढं आहे
पंचवीस रुपये वीस रुपये आत नाही ते.
हे नाही पण दहा रुपये असेल त्या पंधरा.
तुला दहा पंधरा मिळत नाही ते. म्हणत्या ऐकले खाणारानं पंचवीस रुपये दहा लागत्यात.
आणि कसली एवढी पुडी मिळते बारक्यातून मिळतात ते वतायच्यात असं असं हलवायचं काय.
आता लोक नुसते शान काय तो राखल्या
हा.
काय सगळं खात्या
हे काय बंद पडले काय? चावी
है की
पाणी सोडले काय झालं?
ते जे इंजिनियर तकडा
म्हणजे द्याय तुला. हा. मी बी आज एक पुढे आणले येताना का संपलंय जरा आहे. ते डबीत घातलं नाही, डबीत टोपण ते फुटतंय आणि सगळं बटव्यात जातात. काय ज्या म्हणजे काय करायचं?
फुकटची डबी कुठं पडलेली असेल.
हम्म. मी ते जुने डबे मिळते ना बारक्या, तसले हाय घरात एक, चांगलं त्याला धुतलोय.
हम्म.
ते पुडी न्यायची आता, त्यात बारीक करून घालायचं.
केला बा
हा. जाते कुठलं गत झाले.
इकडे का तोंड काय करायचं, इकडनं बोल यायचं आहे आता.
हा. होय.
आणि मग ते काय थोडं काय होईना
आता तो जे उरूस आहे तो काय करते काय उन्हात.
पुढं त्यांच्या व टायमाच्या पुढं ढकल्या,
हा.
मग फौज फौज कोण ढकलत नाही लांब
आणि टीव्ही काय सांगते, पाऊस गेला कुठं जातोय आहे की आबाळ पाहिजे कुठे आबाळ आहे?
पडत गेले दोन हजार इकडून पडायला आलंय.
हा होय, असं पडायला.
अहो चाळवायला पडायला पाहिजे.
हा.
तिथं वाटला चाळू बघितला काय? तिथं चाळवाय बघितला काय तुम्ही?
कोण? हा.
वाटच्या पडल्या चाळू करून आहे की डोळं बाजून येत आहे काय?
नाही. होय.
एवढा आला एवढा.
होय.
हम्म. म्हणजे टांग्यावानी नुसतं पुढंच बघताय म्हणा. टांग्या एवढ्या नुसतं पुढं बघता काय?
<laughs> मग तात्या तेवढं बसला बघितलं. मग थांबलो नाही आपल्याला देवाजवळ थांबावं म्हणजे पांडुरंगाजवळ खरा माणूस आहे म्हणलं.
हम्म. खरा म्हणजे कोणा खोटा होऊन मारतोय काय?
<laughs> ते खरा विश्वासा माणूस पांडुरंग. पहिले काय मी केलं असेल पण आता नाही. आणि त्या तंबाखू कडक लागायला.
लागली काय? पैसे देऊन आणल्या, पैसे देऊन.
<laughs>
क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
हा.
पंचवीस रुपयाला एवढा पुडा पावशेरचा. जरा खराट लागतोय, कडक लागतोय, जरा खराट नाही, मिठाचं पाणी मारलेलं आहे.
खावा बाबा खावा. मला कोडं पडले कसं देवा पंढरपूर जायचं, आम्ही असलं झाले काय गुडघे दुखते.
काय रोग आला नाही. हां. गुडघं काय दुखायला?
मग देवानं उभा केलाय माणूस, त्याचा काय खरं खोटं. कुठे जाऊया म्हणते, कुणा काय अजून आहे.